झाड आता वट जोडली की.
काय त्याने आर्थिंग बिर्थिंग देऊन इकडं आला साईडला.
चालूच व्हायना चिक्या का रे?
काय झालं? बटन दाब की मागचे चालू कर. बालाशेठ शिंदे
पेपरवर निघतो गुन्हे.
चाललंय काम.
बस का?
हा,
थोडं लांब दिलं, लांब बांधू.
हे काय बनवायचं चाललंय?
ही फ्रेम बनवायची जरा.
हे ह्याचे होय कृषी विभाग.
ए चिकू मयूर, ते गाडी गाडी इकडून जा, इकडून.
गाडी उभा राहून चल.
अरे गाडी पडेल, इकडून जा म्हणलं की. सोड. तिला म्हणलं त्यालाच बांध तुझं ही बी असती येडमाकडी नाही. तिथं बांधलं इकडं नाही. अरे इकडं काय गरज आहे का इकडे?
हे घेऊ का?
काय आहे का गरज इकडे?
आमचं काम चाललंय.
इकडं बांधतो म्हणलं ना तुला, उगा ऐकत म्हातारा बोलायचं
आता सोडायला लावलं तिथे.
थोडी घे, मी घेतो जरा.
ह्यांना की ह्यांचं काम आहे.
तुमचं काम आहे.
यांना कुठं पाहिलेत का?
हा,
हा, त्या कोपऱ्यावर
चिंचवलीमध्ये सगळे सगळे लागतात.
हा,
हा,
यांना कुठं पाहिलंय का?
तुम्हाला सगळीकडे पाहिलंय.
हो.
कुठे कुठे शिर?
तिकडे तिकडे
नको तर नको.
थांब, आताच नाही, नंतर काढू ते. शर्यतीचा वेगळा काढू.
मला नाही बांधायची गरज, मला हाय.
आता हे कामाचा व्हिडिओ काढायचा.
त्याला बांधकी पाय पालत्या
लागायचे बिगायचे.
हा?
आपला कसा व्हिडिओ काढायचा चाललाय.
राम काय शूटिंग करतो, सर पुढे सर.
हा
रामा काय कुठं पण शूटिंग काढतोय हे.
हा, मग काय,
रामाने वडापाव खाल्ला तिथं रामाने.
हा आपण लय फेमस आहे.
त्याला तसलं हीच द्यायचं आता घेऊन कॅमेरा,
आता काय काय घेऊन देत आहे?
कॅमेरा कॅमेरा.
तसलं युट्यूबचं कॅमेरा.
कॅमेराच घ्यायचा आहे मला.
हो,
50,000 त्याला घालवणार आहे मी.
बस बस, लय उडू नका ना, तुटून.
जरा युट्यूबरच बनतो चांगला मोठा. ब्लॉग बनवायचं हो,
हा, तेच चाललंय. काय हे काय
कॉलेजला जाऊन ब्लॉग बनवायचे, रानात जाऊन शेतीचं ब्लॉग बनवायचे.
हे काय तुमच्या पोराचा बनवायचा चाललंय काय?
बघा हा, गोडा मिस्त्री फेमस झाला पाहिजे रातोरात.
तुमचा पोरगा आता फेमस, तुमचा पोरगा फेमस आता.
काय नाही गोडा म्हणे,
हा नाही, हा सगळी फेमस होत्यात.
नवा नाना सुद्धा फेमस झाला पाहिजे.
हा हा होते.
नंबर बिंबर लगेच टाकायचं.
अयो आयुष्य
कसा?
हो,
लावायचं रे काका. लागलं का?
खुर्ची धरायला पाहिजे होती.
खुर्ची नाही, खुर्ची खुर्ची होती.
लागलं का? लागलं का?
लागली आता खुर्ची इथं लागली मांडीला.
अहो ती बरं झालं खुर्ची लागली.
ते ही लागलं असतं मेल असतं, कामच झालं असतं.
आणि जर लागलं असतं तर. हा.
हे अशी खुर्ची होती ना.
ही काय ह्याला ह्याला ह्या ही ही नडलं.
धरायला लावायचं, धरायचं कोणीतरी खाली. बोटा लागलं का?
थोडंफार लागणार का त्यांना?
अ दाजी,
मग
दाजी, मी तर बघा तुमची हिडे शूटिंग चालली.
ब्लॉक लगेच टाक. बघा
हां हां, टाकू ना 12 वाजता.
ठीक आहे, इकडे ये. मांडी लागली इथं.
आपलं पण काम आहे बरं का कांबळे,
अहो, मांडीला लागलं ही खुर्ची.
आपलं पण काम आहे.
बाबा, करून दे तुझं काम, देऊ नको तू.
शेडचं माझं पण काम आहे.
तिथं बांबूल बांधती नाही, बांबूला बांधू दे, ती बांबू उडून बांधती.
चिक्याचा काढा, चिक्याचा.
तुझा काढतो तुझा. तू इकडे बघ, हाय कर, हाय. व्हिडिओमध्ये हाय कर की. हाय बाय काय का नाही. ही पोस्टर लावायचं चाललंय का नाही, यासाठी सगळे बरोबर नियोजन चाललंय.
तुले का?
हां, चिकू लय लाजतोय चिकू. आपण नाही बोल लाजत, आपण गाजत असतो, आपण लाजत नाही. कसं आहे
पायरा.
आता राहायलाच इकडे यायचोय मी वस्तीवच वस्तीवच राहिलाय मी, राहायलाच यायचंय वस्तीवर.
इथे ना.
हा
कधी?
येतोय की. हे काय ह्यांच्या ह्यांना काम द्यायचंय
कुठे येत आहे?
रानात.
कुठे आहे?
आमचं रान ते काय पलीकडे,
आता रानात चालले.
हे का रानातच चालू होतं आता. हा रानात येडं द्यायला येणं होत नाही म्हणलं, राहायलाच येतो, डोक्याचं टेन्शन घालून टाकतो. हा होय, हे इकडचं दाखवतोय ना.
चिक्या कंपनी नाव, चिक्या कंपनी.
हे करायचं चाललंय, कांद्याला सावली करायचं चाललंय का नाही. चाळी एक नंबर बांधली, पण मस्त बांधली एक नंबर.
नवानी बांधली, नवानी.
हा.
नवा मिस्त्री.
हा, ह्यांनीच का? ह्यांचंच काम आहे.
जवळ जाऊन काढ की व्हिडिओ तुझा.
हा, हाय की, दिसतंय की.
तिथं.
अरे जवळ जाऊन मला काय इल्डिंग लावतो का तू? मला उद्या कामाला जायची.
कुठं कामाला जातो?
माझा इंटरनॅशनल बिझनेस.
हा.
इंटरनॅशनल बिझनेस माझा.
मी त्यांचा बिझनेस आहे काय?
भंगार.
असे होय.
भंगारचा बिझनेस आहे ना माझा.
International business.
हा, गौतम अदानी नाही का? नाही, गौतम अदानी तो त्याच्या एक नंबरचा संपत्तीचा मालक झाला तो संपत्ती.
माग माग माग.
मांडव बांधला की आता. आता कांद्याला काय त्रास होणार नाही टाकायला, जवळच्या जवळ सावली होईल.
जय राम रामा.
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे कंपनी.
राहू द्या आता. बनव.
ठीक आहे कंपनी.
नाही दिला असते, राहू दे. त्याला इकडं आला का नाही मग घ्यायचं आहे.
तुझ्यात माग किती?
त्याला दुसऱ्या ब्लॉगमध्ये घेऊ. आता स्पेशल हा वेल्डिंगचा ब्लॉग आहे.
अजय शिंदे.
अजय शिंदे वेल्डिंग वेल्डर. ही जी वेल्डिंग बघून माझं डोळ जायचं.
देखी बघ.
थोडी नवा मिस्त्रीची बी करा ना जरा जाहिरात.
हा.
थोडी नवा मिस्त्री.
हाय की, दोघांची जाहिरात चालू आहे आता.
तू कशात कुठल्या कंपनीत कामाला?
युट्यूबर आहे ती मोठा आता. त्याला द्यायचं तसलं एक स्टँड बिंड कॅमेरा घेऊन
मध्ये सपोर्ट दे ना.
आंबा बिंब घे ना.
ब्लॉग बनवायला ठेवायचं त्याला.
हा माहित ना.
पाडाला पिकलाय आंबा घे ना.
हाला का? पाडाचा दाखवतो ना हे.
सारखी शेतकऱ्याची व्यथा गेली पाहिजे रामभाऊ आपल्या ब्लॉगवर.
हा, जाणार ना.
आंबा तोतापुरी दाखव तर चांगला जरा.
शासनाला असं घाम फुटला पाहिजे नुसता.
त्याला मी ना दे बनवून थोडा नवीन कॅमेऱ्यावर काढायचं.
सगळं वास्तविक जीवन दाखवायचं शेतकऱ्याला. बघा हे ऊन बघा, उन्हातला कसं काम आहे.
हा, मग काय,
शेतकऱ्याला घाम फुटला पाहिजे आपल्या ह्याला सरकारला.
सरकारला फुटतोय का?
हे दे की दोन तीन मग सरकार.
अरे शिब्या देऊन पण सरकार सुधरत नाही, आता काय करायचं तुला?
अशी म्हणजे सुधरत नाही.
कशा सुधारते सरकार? सरकार करायचे तेच करतंय. <laughs>
काय केलंय बाई?
बाद झाला आता. हे दाखवतो, आंबा दाखवतो. ए आंबा बदामी आहे ना, एकच नंबर आहे. कसा आलाय बदामी आंबा. का काय होतंय तेव्हा ले लाजतोय का तू? लाजायचं नाही एवढं लागा. आपल्या रानात नाही. चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा.